श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारनिमित्त जाणून घेणार आहोत. येत्या 26 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि वर्षभरातील शेवटच्या गुरुवारची वाट पाहत असतो आणि तो गुरुवार या मार्गशीर्ष गुरुवारमधील चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. तर आपण अगदी छानपैकी हे 4 गुरुवार पार पाडलेत. आता शेवटचा गुरुवार म्हटलं की उद्यापन येतं आणि या दिवशी एकादशी देखील आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची एकत्रितरित्या सेवा देखील करता येणार आहे. म्हणून आपल्याला या संधी सोडायची नाही आणि काही विशेष सेवा करायच्या आहेत. या गोष्टी काही आवर्जून आपल्याला करायच्या आहेत. आता काय गोष्टी करायच्या आहेत आपण याबद्दल संपूर्ण माहिती बघणारच आहोत आणि त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं नाही आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कोणत्या चुका टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मार्गशीर्षमधील प्रत्येक गुरुवारी आपण खूप जीव ओवाळून सेवा करत असतो, देवीची पूजा प्रार्थना करत असतो. कशासाठी? तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, देवीने कधीच आपलं घर सोडू नये यासाठी आपण या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये देवीची उपासना करत असतो. पण जर काही चुका झाल्या तर त्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि ह्या चुका कोणत्या आहेत, आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला मिळेल, त्याबद्दलची संपूर्ण माहिती याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा होते, सोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घट मांडून आपण महालक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार होते. तर आता ह्या महिन्यातील जो पहिला गुरुवार होता तर तो 5 डिसेंबर, दुसरा 12 डिसेंबर, तिसरा 9 डिसेंबर आणि आता जो चौथा गुरुवार असणार आहे तर तो 26 डिसेंबरला आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी सुद्धा आलेली आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ केला होता आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर त्यांनी कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करतात आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्या व्रताची सांगता करू शकतात. आपल्या वरती महालक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी आपण अशा पद्धतीने देखील करू शकतो. त्याचबरोबर सगळ्यांना असा प्रश्न नेमका पडलेला आहे की आपण पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करावी की संध्याकाळी? सकाळी आपण स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी पूजा मांडून घ्यावी. 12 वाजायच्या आतमध्ये शक्यतो पूजा मांडावी. त्याही वेळेत तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7 दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते असते. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेत मात्र पूजा मांडणे करणे चुकीचे आहे, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदाने मनाने प्रसन्न वेळेत आपल्या महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते, तर महालक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असते. सर्वात प्रथम विधियुक्त शास्त्रशुद्ध पूजन कसे करावे? सर्वात प्रथम पूजेची मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यावे. नंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित स्वच्छ झाडून स्वच्छ करून घ्यावी. सर्वात प्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध अक्षदा अर्पण करावे. त्यावरती पाट ठेवा. त्यावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती दीपपूजन करायचं आहे. दिव्याला फुल अक्षदा वाहून दीपपूजन करायचं आहे आणि त्यानंतर दीपपूजनाचे खूप महत्त्व आहे. शक्यतो करून पूजा जी आहे तर ती ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर तुमच्या घरामध्ये फक्त दक्षिण दिशा सोडून कोणत्याही ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. नंतर गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, तांदळावरती ठेवायचा आहे. लक्ष्मीच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ धुवून पुसून फोटो असेल तर पंचामृत शिंपडायचं असेल आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून देवीच्या मूर्तीला नैवेद्य ठेवायचा आहे आणि गणपतीला तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. 5 फळे ठेवायचे आहे. मनोभावे देवीची प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ किंवा तांदळाने काढून घ्यायचे आणि चांदीचा किंवा तांब्याचा किंवा पितळ्याचा कलश त्यावर स्थापित करायचा आहे. कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर साधी पाणी टाकावे आणि त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. आंब्याची पाने ठेवायची आहे, नागवेलीची पाने ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला एक नारळ जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्या तांब्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. नारळाचं पूजन करून घ्यायचं आहे. सर्व देवी देवतांना गंधफुलं अक्षदा, नारळाला गंधफुलं अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझं जे मी हे शेवटच्या गुरुवारचं उद्यापन आहे, मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार हे संपूर्णपणे पूर्ण केलेलं आहे आणि माझ्या मनातील जी काही इच्छा असेल तर त्या पूर्ण करा. तुम्ही जी काही इच्छा पहिल्या गुरुवारी व्यक्त केलेली असेल ते इच्छा परत व्यक्त करायची आहे. माझी ही इच्छा पूर्ण करा, माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची बरकत होऊ द्या अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर जी असते तर ती ठेवू शकता, जी देवीला अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला गुरुवार असेल आणि त्याचबरोबर एकादशी देखील तुम्हाला असेल तर तुम्हाला या दिवशी उद्यापन करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही ते पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. उपवास हा तुम्हाला पकडायचा आहे पण उद्यापन तुम्हाला करता येणार नाही. नंतर आता बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ ठेवायचा नाही, तर नैवेद्यामध्ये तुम्ही भाजी पोळी ठेवू शकता, पण त्यामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो चुकून ठेवायचा नाही आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही भाजी देवीला अर्पण करू शकता नैवेद्यामध्ये, किंवा खीर जी असेल तर ती अर्पण करू शकता, पण भाजींमध्ये चुकूनही कांदा लसूण जे आहे तर ते वापरू नका. तर हा पदार्थ चुकूनही भाज्यांमध्ये टाकू नका. त्यानंतर आता आपल्याला पूजा कोणत्या वेळेमध्ये मांडायची नाही, तर बघा प्रत्येक वारानुसार हा राहू काळ 1.5 तासाचा असतो. आपल्या जो राहू काळ दिलेला असतो त्या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही कोणत्या सेवा करायच्या नसतात, पण काही अशा सेवा आहेत तर त्या जर आपण त्या कालावधीमध्ये केल्या तर त्याचं चांगलं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामध्ये जर राहू काळ असेल तर आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं या राहू काळामध्ये पठण करतो, पण पूजा असेल किंवा इतर कोणत्या तुमच्या दुसऱ्या सेवा असतील तर त्या राहू काळामध्ये करू नये. कारण असं म्हणतात की राहू काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण त्यामध्ये केलेल्या कामांमध्ये अनावश्यक अडथळे निर्माण होतात आणि ध्येय गाठण्यासाठी व्यक्तीला अनेक प्रयत्न करावे लागतात. राहू माणसाच्या मनात पुन्हा पुन्हा संभ्रम निर्माण करतो. त्याचवेळी काही असं सांगितलं जातं की राहू काळात केलेले कार्य विपरीत परिणाम आणतात, म्हणूनच हे अशुभ मानले जाते. त्यामुळे चुकूनही राहू काळामध्ये आपल्याला पूजा प्रार्थना असते तर ती करायची नसते. आपण इतक्या सेवा केलेल्या आहेत गुरुवारच्या, आणि जर आपल्याला ह्या मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजेच पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी आपण जर राहू काळामध्ये पूजा केलं तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे जो गुरुवारचा राहू काळ आहे तर तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला 1:30 ते 3 या वेळेमध्ये चुकूनही जे देवीचं पूजन आहे तर ते टाळायचं आहे. आणि त्याचबरोबर कांदा लसूण हा देवीच्या स्वयंपाकामध्ये चुकूनही आपल्याला टाकायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील आपले शेवटचे गुरुवार आहे तर त्याचं उद्यापन करायचं आहे. तर नक्की ही जी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.